नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण नवविधा भक्ती ही दासबोधातील बघत आहोत आणि आज आपण भक्ती बघणार आहे ती म्हणजे पादसेवन. या पादसेवन भक्तीचं प्रस्तावना आपण वाचूया, जी दासबोधामध्ये दिली आहे. ज्याच्या निकट संगतीमध्ये आपण राहतो त्याच्या देहाचा व मनाचा परिणाम आपल्या देहावर व मनावर घडतो, असा जीवनाचा नियम आहे. उदाहरणार्थ नवऱ्याला मधुमेह असेल तर बायकोला मधुमेह जडतो. नवऱ्याला नाटकाची आवड असेल तर बायकोला हळूहळू नाटक आवडू लागतं. भक्तीच्या बाबतीत हा नियम 100% लागू पडतो. ज्याला भक्ती हवी त्याने भक्ताची किंवा संतांची संगत करावी. विवाहित कुलीन स्त्री जसा आपल्या पतीवर मनापासून आपलेपणा ठेवते तसा एखाद्या संतांवर अत्यंत आपलेपणा ठेवणे म्हणजे त्याला सद्गुरू मानणे होय. संत ओळखावा कसा? ज्याचा आचार, विचार, उच्चार भगवंताचे प्रेम भरून वाहतो तो संत होय. जागेपणी आणि झोपेत, सुखात दुःखात, संपत्तीत आपत्तीत, एकांतात व लोकांतात जो भगवंतापासून वेगळा राहतच नाही तो संत होय. एकीकडे भगवंताच्या दिव्य आनंदामध्ये डुंबत असलेला आणि दुसरीकडे प्राणीमात्रांचा, विशेषतः मानवतेचा असीम कळवळा असलेला तो संत होय. अमूर्त परमात्मा रूपाची अखंड धारणा अधिक मानवतेच्या परमावधीचा विकास बरोबर श्री सद्गुरू होय. अमूर्त परमात्मा स्वरूपाची अखंड धारणा, अशा सद्गुरूपाशी निर्लेप आपलेपणा ठेवावा. देह त्याच्या देहाच्या सेवेत गुंतवावा आणि मन त्याच्याकडून येणाऱ्या सूचना ग्रहण करण्यात निरंतर ठेवावे व तीन गोष्टी एकत्र आल्या की पादसेवन भक्ती घडते. <clears throat> पण जगाच्या व्यवहारात ही भक्ती साधणे मोठे कठीण असते. आधी खरा संत भेटणे कठीण, तो भेटला तर मनाला पटून त्याच्यावर निष्ठा स्थिर होणे कठीण, त्याहून कठीण आणि संत भेटून त्याच्यावर निष्ठा बसली तरी अखेरपर्यंत निभावणे सर्वात कठीण असते. परंतु पादसेवन भक्ती भाग्याने ज्याला साधली त्याची अवस्था हा हा म्हणता पालटते व ती तयार होऊन जातो, पालटते व तो तयार होऊन जातो. सद्गुरूवर चिकाटीने श्रद्धा ठेवून राहणे ही एक मनाची मोठी शक्तीच आहे आणि हीच शक्ती पादसेवन काय आहे हे आपण आता रामदास स्वामींच्या शब्दात आपण ऐकूया. श्रीराम मागा निरूपले नामस्मरण लक्षण, आता ऐका पादसेवन. चौथी भक्ती पादसेवन तेची जाणावे, काया वाचा मनोभावे सद्गुरूचे पाय सेवावे, सद्गती कारणे या नावे सद्गुरु या नावे पादसेवन, सद्गुरुपदी अनन्यपण निरसावया जन्ममरण याता याती सद्गुरु कृपेविण काही भक्त तरणोपाय तो नाही, या कारणे लवलाही सद्गुरु पाय सेवावे. सद्वस्तू दाखवी सद्गुरु सकळीक सारा सार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. जे वस्तू दृष्टीस दिसेना आणि मनास तेही भासेना, <clears throat> संगत्यागे विण येना अनुभवासी. अनुभव घेता संगत्याग नसे, संगत्यागे अनुभव न दिसे, ते अनुभवियासी भासे. येरा गथा गोवी. सत्य त्याग संगत्याग आणि निवेदन विदेही स्थिती अलिप्तपण सहज स्थिती उन्मत्ती विज्ञान हे सप्तही एकरूप. आधी आपण रामदासांचे शब्द वाचून घेऊ आणि मग आपण प्राकृत भाषेतलं वाचूया. या वेगळी नामाभिधाने समाधी नाची संकेत वचने सकळ काही पादसेवने उमजो लागे. वेद वेदगर्भ वेदांत सिद्ध सिद्ध भावगर्भ सिद्धांत अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्यवस्तू. बहुधा अनुभवाची अंगे सकळ सकळी संत संगे चौथे भक्तीचे प्रसंगे गोप्यते प्रकटे प्रकट वसोनी नसे गोप्य सोनी भासे भासा भासा हुना नारिसे गुरुगम्य मागे. इति श्री मद्दासबोधे. नाही, अजून पुढे आहे. प्रकट वसोनी नसे गोप्य सोनी भासे भासा भासा सुहुन अनारिसे गुरुगम्य मार्ग. <clears throat> मार्ग होये पर्यंतरिक्ष जेणे सर्वही पूर्वपक्ष पाहो जाता लक्ष लक्षवेना लक्षे जयासी लक्षण ध्याने जयासी ध्यावे घ्यावे ते गे तेची व्हावे आपण व्हावे त्रिविधा प्रचिती असो ही अनुभवाची द्वारे कळती सारा सार विचारे सत्संगे करुनी सत्योत्तरे प्रत्ययासी येती श्रीराम. सत्य पाहती नाही असत्य असत्य पाहता नाही सत्य सत्यासत्याने कृत्य पाहणारासी श्रीराम. पाहणारा पाहणे जया लागले ते तद्रुपची प्राप्त झाले तरी मग जाणावे बाणले समाधान श्रीराम. नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरु सद्गुरु सद्गुरुवीण सर्वथा सन्मार्ग नसे. प्रयोग साधने सायास नाना साक्षेपे विद्याभ्यास अभ्यासे काही गुरुगम्यास पाविजेत नाही. जे अभ्यासे अभ्यासिता न ये, जे साधने असाध्य होये, ते हे सद्गुरुविण काये उमजो जाणे. या कारणे ज्ञानमार्ग कळाया धरावा सत्संग, सत्संगे विण प्रसंग बोलोची नये श्रीराम. सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरोपिले. देव ब्राह्मण महानुभाव सत्पात्र भजनाचे ठाव, ऐसी ठाई सद्भाव दृढ धरावा श्रीराम. हे प्रवृत्तीचे बोलणे बोलिले रक्षया कारणे, परंतु सद्गुरु पाय सेवणे या नाव पादसेवन. पादसेवन चौथी भक्ती, पादसेवन करीतसे त्रिजगती, जये करती सायुज्य मुक्ती साधकास होय. म्हणून थोराहुनी थोर चौथे भक्तीचा निर्धार, जये करिता पैल पार बहुत प्राणी पावती. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्य संवादे पादसेवन भक्ती निरूपण नाम समास चौथा समाप्त. आता आपण प्राकृत भाषेतलं बघूया. श्रीराम श्रीराम. प्रथम पादसेवन भक्तीची व्याख्या सांगून सद्गुरूंचे कार्य कोणते ते ते सांगतात. मागील समासामध्ये नामस्मरणाच्या लक्षणांचे विवेचन झाले. आता भक्तीचा चौथा प्रकार जो पादसेवन तो ऐकावा. सद्गुरूसाठी म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी कायेने, वाचेने, मनाने, आपलेपणाने सद्गुरूंची चरण सेवा करणे याला पादसेवन भक्ती म्हणतात. जन्ममरणाची यातायात कायमच सुटावी म्हणून सद्गुरूच्या चरणी अनन्य होणे यास पादसेवन म्हणतात. हा संसार सागर तरून जाण्यास सद्गुरूंच्या कृपेवाचून दुसरा उपाय नाही, म्हणून शक्य तितक्या लवकर सद्गुरूच्या चरणांची सेवा करावी. भवसागर म्हणजे आपल्या देहासकट सर्व दृश्य व विनाशी वस्तूंचा अनंत समुदाय. आपण त्या समुदायामध्ये जन्मतो, जगतो, रस घेतो आणि अखेर असमाधानात मरतो. यामधून बाहेर पडून शांती मिळवण्यासाठी, त्यातून बाहेर पडल्यानंतर पुरुषाचीच मदत हवी, मार्गदर्शन हवे, म्हणून संतपदी स्थिर झालेल्या सद्गुरूच्या चरणी लीन होणे अवश्य असते. सद्गुरूची सेवा म्हणजे त्याने दाखवलेल्या मार्गाने जाऊन आपले जीवन भगवत कृपेस पात्र करणे होय. सद्गुरूची कृपा म्हणजेच ईश्वर कृपा समजावी. सद्गुरू हया काय, अग्राह्य काय, सगळ्यांना विचार सद्गुरूच समजावून सांगतात. त्यांच्याकडून श्रवण केलेल्या परमात्म वस्तूंचे निश्चित ज्ञान अंतःकरणात ठसते. ब्रह्मज्ञान खरे पाहता गुप्तच आहे. अत्यंत समाधान हे त्याचे चिन्ह आहे. अनेक शब्दांनी व या समाधानाचे वर्णन करता येते. अशा गुप्त गोष्टी सद्गुरूंच्या सेवा सानिध्यात कळतात. परमात्मा वस्तू डोळ्यांनी पाहता येत नाही, मनाने तिचे आकलन होत नाही, कारण मनाला ती भासत नाही. संग त्यागा वाचून तिचा अनुभव येत नाही. संग शब्द सज धातूपासून बनलाय. सज म्हणजे चिकटणे आणि संग म्हणजे वस्तूला मनाने चिकटणे. संग त्याग म्हणजे भगवंता वाचून मन कोणत्याही वस्तूला न चिकटणे. ज्या वस्तूला मन चिकटते तेथे बांधले जाते. म्हणून संग त्याग म्हणजे यच्च यावत दृश्य वस्तूंच्या बंधनातून मन मोकळे होणे. मी अनुभव घेतो ही वृत्ती किंवा जाणीव जोपर्यंत असते तोपर्यंत ज्ञाता व ज्ञेय यांच्या वेगळेपणामुळे दृश्याशी ज्ञेयापर्यंत ज्ञाता देखील नाहीसा होतो. या संगत्यागाच्या अवस्थेत मी अनुभव घेतो ही जाणीव उरत नाही. माझे हे बोलणे स्वानुभवी पुरुषालाच बरोबर कळते, इतरांना मात्र तो केवळ शब्दांचा घोटाळा किंवा गोंधळ वाटेल. संगत्याग निवेदन म्हणजे देवाला मीपणा अर्पण करणे. विदेही स्थिती, अलिप्तपणा, सहज स्थिती, उन्मनी आणि विज्ञान या सातही अवस्था एकच आहेत. संगत्याग परमात्मा वस्तू अत्यंत सूक्ष्म आहे. बुद्धी, मन आणि इंद्रिये दृश्यात वावरत असल्याने, त्याच्याद्वारे जीव दृश्याला चिकटत असल्याने ते संपूर्ण सुटल्याखेरीज म्हणजे संगत्यागाखेरीज आत्मस्वरूपाचा अनुभव येत नाही. निवेदन. माणसाला अहंकार रूपी मी, बुद्धी, मन आणि इंद्रिय यांचे गाठोडे आहे. त्या गाठोड्यात आत आणि बाहेर सारे अनात्म दृश्य भरलेले आहे. तो मी नाहीसा केला की दृश्याचा संगत्याग आणि निवेदन एकच समजावे. विदेह स्थिती सामान्य माणसाची सदेह स्थिती असते. मी देहच आहे या घट्ट भावनेने त्याचे सर्व व्यवहार घडतात. जगातील सर्व दृश्याचे केंद्र असलेले देह त्याला अत्यंत खरा वाटतो. त्यामुळे तो अगदी आतून देहाला चिकटला असतो, अर्थात त्यामुळे देहाला बांधलेला असतो. ज्या मानाने देहाचे प्रेम कमी होते त्या मानाने दृश्याचे प्रेम सुटते.
देहाचा संपूर्ण विसर पडला की दृश्याचे प्रेम सर्वस्वी नाहीसे होते. या अवस्थेत देह असून नसल्यासारखा होतो. ती देहबंध शून्य अवस्था असते. म्हणून संगत्याग आणि विदेही स्थिती एकच असतात. अलिप्तपणा, लिप्त शब्द लिप धातूपासून बनतो. लिप म्हणजे लिंपणे, लेप करणे, माखणे, दूषित करणे, व्यापणे. लिप्त म्हणजे माखलेला, दूषित केलेला, लेप लागलेला. अलिप्त म्हणजे न माखलेला, न दूषित झालेला, मूळ स्थिती जशीच्या तशीच शुद्ध असलेला. आपली मूळची अवस्था अत्यंत शुद्ध, पवित्र, दृश्याच्या पलीकडे व पूर्णपणे, परंतु अविद्येच्या प्रभावाने आपण मूळ अवस्था विसरलो. या दृश्य अशाश्वत विश्वामध्ये गुरफटून गेलो. आपला जीव आतबाहेर दृश्याने माखला गेला. आपण दूषित झालो. आपले सुख दृश्यामध्ये आहे या भ्रमाने दृश्य वस्तू हव्याशा वाटू लागतात. या वाटण्याला वासना म्हणतात. वासनेने आपल्याला पवित्र केले. दृश्य वस्तू बाधत नाही, तिची वासना मनाला विटाळ करते. वासना क्षय पावली की दृश्याची किंमत राहत नाही आणि त्याचे आकर्षणही लटके पडते. मग दृश्य असूनही आपल्याला दूषित करीत नाही. म्हणून संगत्याग, अलिप्तपणा एकच सहज स्थिती. सहज जात सहजम म्हणजे आपल्याबरोबर जन्मलेले किंवा सह जन्मना एव उत्पन्न म्हणजे जन्मताच प्राप्त झालेले, जन्मास आलेले मूल अमुक तमुक अमुक नको असे म्हणत नाही. ते सुख मिळवण्याचा प्रयत्न करीत नाही, ते दुःख टाळण्याचा प्रयत्न करीत नाही. जितक्या सहजपणे ते सुखाला तयार तितक्याच सहजपणे दुःखालाही तयार होते. या अवस्थेला वेदांतात सहज स्थिती असे म्हणतात. चिकटलेले मन तेथून संपूर्णपणे सुटून हृदय कमलावर स्थिर झाल्याशिवाय सुखदुःखांना सहजपतेने तोंड देता येत नाही. यासाठी दोन्ही एकच होतं. उन्मनी उद अधिक मनसम मिळून उन्मन शब्द बनतो. उद म्हणजे ऊर्ध्वगती, श्रेष्ठत्व, पूर्णता आणि विकासणे, मुक्त होणे. मनस म्हणजे मन. सामान्य माणसाचे मन जागेपणी, स्वप्न आणि गाढ जे झोप या तीन अवस्थांमध्ये वावरते. पण तीन अवस्थात ते दृश्यात भरलेले असते. जागेपणी इंद्रियाच्या द्वारा साधना हे जग आत घेतलेले असते. ते स्वप्नात अवतरते. तेच गाढ निद्रेत तात्पुरते लीन होऊन साधनी माणूस सूक्ष्मता एका विशिष्ट अंशाला पोहोचली की साधकाला मी देह नसून आत्मा आहे असा अनुभव येतो. मनाच्या या अवस्थेला चौथी आणि तुर्य अवस्था म्हणतात. या अवस्थेमध्ये एकीकडे स्वरूपाचे भान असते तर दुसरीकडे दृश्य जगताचे भान असते. मनाचा विकास होता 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 ते तेथपर्यंत पोचते. पण याची पुढे विकास मनरूपाने नाहीसे होतात, यास उन्मनी असे म्हणतात. जगत परमात्म स्वरूप दिसू लागल्यावर दृश्य संपूर्ण विलयास जाते. म्हणून संगत्याग आणि उन्मनी दोन्ही अगदी एकच समजावी. ही अधिक वी अधिक ज्ञा म्हणजे नक्की जाणणे, विज्ञान वी अधिक ज्ञा म्हणजे नक्की जाणणे, पूर्ण जाणणे. शास्त्रास्त्र स्वानुभवाय तत्वपादनम इति विज्ञानम म्हणजे शास्त्रार्थ स्वानुभवारूढ करणे किंवा शास्त्रात वर्णिलेले परमात्मा रूपाचा स्वतः अनुभव घेणे, किंमत असणे, परमात्मा स्वरूपाचे अनुभव सिद्ध ज्ञान व अर्थात विज्ञान हा शब्द श्री समर्थांनी येथे योजिला आहे. परमात्मा स्वरूप अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याचे काहीही स्थूल दृश्य स्पर्श करू शकत नाही. जोपर्यंत आपण संगत्याग, आपण दृश्याला चिकटलेले असतो तोपर्यंत आपण परमात्म्याला स्पर्श करू शकत नाही. दृश्याचा संपूर्ण त्याग करणे हाच संगत्याग होय. म्हणून संगत्याग व विज्ञान एकदम प्रकट होते. अर्थात संगत्याग व विज्ञान म्हणजे साक्षात्काराने मिळालेले समाधान वर्णन करणारे ते भिन्न भिन्न संकेत समजावे. पण हे सगळे <clears throat> काही सद्गुरूची चरणसेवा केली म्हणजे आपोआप कळायला लागतात. श्री सद्गुरूच्या संगतीत सेवा करून राहिले तर साक्षात्काराची निरनिराळी अंगे आपोआप उघड होतात. हा मार्ग आतील आहे, गुप्त आहे. येथे ज्ञेयासी तादात्म्य पाहून ज्ञाता आणि ज्ञान करून घेतो असे हे सगळे पादसेवनाचे आकलन आहे. पादसेवनाने आकलन होते. वेदांचा अर्थ, वेदांचे रहस्य अथवा मर्म, वेदांत तत्वज्ञान, शैव सिद्धांचा मार्ग, सिद्धांच्या स्वानुभवाचे रहस्य, नादबिंदू, शून्यता, अलक्ष्मी, लक्ष इत्यादी त्याचे सिद्धांत, भगवंताच्या मार्गातील विविध अनुभव, शब्दांच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टी, प्रत्यक्ष असले तरी भ्रम असणारे अनुभव, भ्रम असणारे अनुभव, परमात्मा वस्तू अशी पारमार्थिक अनुभवाची अनेक अंगे आहेत. संतांची संगत लाभली तर ती कळतात. पादसेवन भक्तीच्या निमित्ताने अशा गुप्त गूढ गोष्टी उघडपणे स्पष्ट करताना भास आभास याहून निराळीच असतात. तिला ओळखण्याचे मार्ग गुरूंकडून शिकावा लागतो. याचा अर्थ असा की आपण देहबुद्धीने अथवा मीपणाने त्या वस्तूचा शोध घेऊ लागलो तर ती सर्व ठिकाणी व्याप्त असून देखील आपल्या ज्ञानकक्षेत येते. तसेच क्वचित प्रसंगी आपल्या मनाला तिच्या अस्तित्वाची खूण पटते, परंतु ती सर्व मानवी कल्पनांच्या पलीकडे असल्यामुळे मीपणा बाजूस ठेवून तिला कसे पाहावे हे सद्गुरूकडून सद्गुरूच्या पाशीच शिकावे लागते. परमात्मा हा मार्ग खरा, पण तो आत जाण्याचा मार्ग आहे, आत पाहण्याचा मार्ग आहे. आत पाहताना एका आत्मस्वरूपापासून सर्व काही अनामत्व समजायला पाहिजे, कारण जे जे काही पाहता येते ते आत्मा नव्हे. मीपणाने पाहू जाता आत्मवस्तू पाहता येत नाही, ती अलक्षित राहते. पूर्वपक्ष आणि सिद्धांत हे वेदांतातील निरसन करून स्वरूपसिद्धी केलेली असते. म्हणून श्री समर्थ सांगतात की आत पाहताना जे जे ज्ञेयपणाने ज्ञात होईल ते ते सगळे आत्म्याच्या साम्राज्यात जाते. आत्मवस्तू तशी पाहता येते, ती कशी पाहायची? लगेच वस्तूत आपण होऊन जावे आणि शास्त्राप्रती गुरुप्रती आपली आत्मप्रतीशी मेळ घालावा. आत्मवस्तू पाहताना वेगळेपण उरता कामा नये, तद्रूपच होऊन जाता येते. असो, स्वस्वरूपाची अनुभव घेण्याचे ते अनेक मार्ग आहेत. सारासार विचार केला म्हणजे ते कळतात. कितीतरी गोष्टी आपल्याला अज्ञात असतात. शिवाय दृश्य व्यवहारात प्रयत्न करून पुष्कळशा गोष्टी साध्य करून घेता येतात, तसे येथे नसते. म्हणून सद्गुरूची सेवा करून त्याच्या संगतीत राहिले तर सगळे सहज कळते. पादसेवन भक्तीचा गूढ अर्थ सांगून झाल्यावर श्री समर्थ शेवटी व्यवहारदृष्ट्या त्या भक्ती प्रकाराचा अर्थ सांगतात. सद्गुरूच्या चरणांची सेवा करणे याचे नाव पादसेवन असे. हे चौथ्या भक्तीचे लक्षण सांगितले आहे. देव, ब्राह्मण, ब्रह्मज्ञानी, संत, अत्यंत सात्विक सज्जन माणूस ही सेवेला योग्य स्थानी आहेत. अशा माणसाबद्दल दृढ सद्भावना मनात बाळगावी हे आहे. व्यवहारामध्ये बोलणे, व्यवहार किंवा परंपरा रक्षण करण्यासाठी मी हे सांगितले, पण खरे म्हणजे सद्गुरूच्या चरणांची सेवा करणे हे पादसेवन होय. ही चौथी भक्ती पादसेवन नावाने त्रैलोक्यात पावन करणारी आहे. ती आचरली असता साधकाला सायुज्य मुक्ती मिळते. म्हणून ही चौथी भक्ती श्रेष्ठात श्रेष्ठ आहे असा निश्चित निर्णय मी करतो. या भक्तीने पुष्कळ लोक संसार सागरातून पहिलं तीरास पोहोचतात. समास चौथा संपूर्ण. जय जय रघुवीर समर्थ.